shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. MIDC परिसरात झालेल्या खुनाच्या गुन्ह्यात आरोपींनी मयताला अगोदर दारू पाजली. अनैसर्गिक कृत्याला मयताने नकार दिल्याने गळा आवळून दगडाने ठेचून खून केला. या प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उत्तर प्रदेशातून 2 आरोपींना जेरबंद केले. विशाल चिंतामण जगताप, साहिल शेर खान पठाण अशी आरोपींची नावे आहेत. संदीप उर्फ बाळू कमलाकर शेळके असं मयताचं नाव आहे. महापालिकेने पाठवलेल्या डीपी रस्ते प्रस्तावाच्या पहिल्या टप्प्याला नगर विकास खात्याने मान्यता दिली आहे. त्यात नगर शहरातील रस्त्यांच्या कामांसाठी 150 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून 8 दिवसात निविदा प्रक्रिया राबवून कामाला प्रत्यक्षात सुरुवात केली जाणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे. शहरातील बसस्थानकातून महिलांच्या गळ्यातील दागिने चोरणाऱ्याला कोतवाली पोलिसांनी अंबरनाथ येथून मुद्देमालासह जेरबंद केले. अभिषेक चंदन गागडे असं आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. तपासादरम्यान अटक आरोपीचा नातेवाईक अमन सूरज गागडे याने चोरी केलेल्या 20 ग्रॅम वजनाचे दागिने पोलिसांकडे सुपूर्द केले. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांच्यावर मागील काही दिवसांपासून अजय महाराज बारसकर यांच्याकडून आरोप होत आहेत. सोमवारी देखील बारसकर यांनी पत्रकार परिषद घेऊन जरांगे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. असे असताना मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलणारे अजय बारसकर यांना त्यांच्याच गावातून विरोध होत असताना पाहायला मिळत आहे. सावेडी ग्रामस्थांच्या वतीने अजय बारसकर यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. शहरातील गाडगीळ पटांगणात घराच्या आडोशाला सुरू असलेल्या अवैध दारू विक्री अड्ड्यावर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी गावठी दारू जप्त केली. या प्रकरणी दिनेश रावसाहेब दातरंगे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.